हिंदू नववर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. सुख, समृद्धी आणि सौख्य यांचं प्रतीक असणारा गुढीपाडवा रविवारी साजरा होतोय. या सणाच्या स्वागतासाठी Kolhapur ची बाजारपेठ सजली असून गुढीपाडव्याच्या खरेदीसाठी आज ठिकठिकाणी गर्दी दिसत होती. विशेषतः चिव्याच्या काठ्या, फुलं, साखरेची माळ, गुढीची साडी खरेदी करण्यासाठी गर्दी दिसत होती. तर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण खरेदी करत असल्यानं मोबाईल शॉपी, इलेक्ट्रॉनिक दुकानं, वाहनांच्या शोरूम ग्राहकांच्या स्वागतासाठी सज्ज झाल्या आहेत. शिवाय काही ठिकाणी सुबक आणि देखण्या मिनी गुढी विकण्यासाठी उपलब्ध आहेत. गुढीपाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असून मराठी नववर्षातील पहिला सण. चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजऱ्या होणाऱ्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नवी खरेदी किंवा नवे उपक्रम सुरू होतात. यंदा रविवारी साजऱ्या होणाऱ्या गुढीपाडव्यानिमित्तानं Kolhapur ची बाजारपेठ सजली आहे. गुढी उभारण्यासाठी आवश्यक असणाऱ्या चिव्याच्या काठीची गेल्या 8 दिवसात मोठी आवक झाली आहे. बिंदू चौक, बुरुड गल्ली, राजारामपुरी, मिरजकर तिकटी यासह विविध ठिकाणी गुढीच्या काठ्या खरेदीसाठी नागरिकांची गर्दी दिसतीये. 100 रुपयांपासून अगदी 1000 रुपयांपर्यंत आणि 10 फुटांपासून ते 25 फुटांपर्यंत गुढीच्या काठ्या आल्या आहेत. शिवाय वाहनांमध्ये लावण्यासाठी काही शोभेच्या छोट्या उंचीच्या आकर्षक गुढी यंदाही बाजारात पाहायला मिळत आहेत. 3-3.5 फुटांची ही तयार गुढी खरेदी करण्यासाठी सुद्धा नागरिकांचा कल वाढलाय. गुढीसोबत झळकणाऱ्या रंगीबिरंगी साखरेच्या माळा सुद्धा बाजारात आल्या आहेत. तर चाफ्याच्या फुलांचे हार, कडुलिंबाची डहाळी, गुढीला लावायची साडी, फुलं यांचे सुद्धा स्टॉल लागले आहेत. 10 फुलांचा चाफ्याचा हार यंदा 100 रुपयाला मिळतोय. तर गेल्या काही वर्षापासून गुढीसाठी तयार साड्या आल्या असून त्याला मोठी मागणी आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक प्रकारची खरेदी केली जाते. त्यामुळं मोबाईल शॉपी, ज्वेलरी शोरूम, गृहोपयोगी वस्तूंची दुकानं, इलेक्ट्रॉनिक शोरूम, वाहनांच्या शोरूममध्ये जय्यत तयारी करण्यात आली आहे. अनेक कंपन्यांनी गुढीपाडव्यासाठी विविध ऑफर जाहीर केल्या असून रविवारच्या गुढीपाडव्याच्या सणासाठी Kolhapur नगरी सज्ज झाली आहे.